मी तुळसाबाई गुरुनाथ भांगरे, देवगावची सरपंच आहे. मी लोकनियुक्त सरपंच आहे. मी आमच्या गावामध्ये जो पुतळ्याविषयी किंवा त्या स्मारकाविषयी जो वाद निर्माण झाला आहे कुमेराबरोबद्दल, त्याबद्दल आम्ही ग्रामसभा ठेवलेली आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये पूर्ण आम्ही गाव निर्णय घेणार आहे. जो गाव निर्णय घेईल तो सर्वांनी मते मंजूर होईल. आणि त्या तिथं जे आता काम चालू आहे ना पुतळ्याचं किंवा त्या छोट्याशा पुतळा बसवायचे त्याचं काम चालू आहे ना, ते ग्रामसभा होईपर्यंत ते काम बंद राहावं अशीच मी अधिकाऱ्यांना किंवा सर्वांना विनंती करते. फक्त आमची ग्रामसभा होतोवर आमचं काम ग्रामसभा झाल्यावर आम्ही ते आम्हाला गावाला मंजूर जे मान्य असेल ते मंजूर राहील, फक्त तोपर्यंत काम बंद ठेवा एवढेच मी स- शासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करते आणि सर्व राजकीय नेत्यांना सुद्धा मी विनंती करते.
नमस्कार, मी दत्तात्रय भांगरे, देवगाव ग्रामपंचायत सदस्य. आज या देवगावमध्ये जे काही प्रकरण चालू आहे ते प्रकरण अ, जोपर्यंत कुठल्याही प्रकारे अ, गावचा ग्रामसभा घेऊन जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारे जे काही काम चालू आहे ते काम बंद करण्यात यावे. जो जो ठराव सर्व ग्रामस्थांना मान्य राहील तो ठराव देऊनच काम चालू राहील याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि कुठल्याही प्रकारे गा गावामध्ये कुठल्याही म्हणजे तरुणांमध्ये इ- इतर माणसांमध्ये कुठल्याही प्रकारे दु दुभाजन होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारे अ, वाद निर्माण होऊ नये याची दखल घ्यावी हीच आम आमच्याकडून आपल्याला विनंती राहील. जय आदिवासी.
मी देवगाव गावचा ग्रामस्थ असून आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे ज्यांना आराध्य दैवत मानलं जातं आणि उभ्या अख्ख्या जगामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे, असे आमचे कुलदैवत आराध्य दैवत आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. आणि ह्या राघोजी भांगरेच्या ज्या हे आतापर्यंत जे चाललेले प्रकरण आहेत, कोणत्याही राजकीय नेत्यांनी गावाला दोषी किंवा गावाची बदनामी होऊ नये म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं बुधवारी ग्रामसभा ठेवलेली आहे आणि हे जे गावचा निर्णय होईल त्याच पद्धतीनं काम क- करण्यात येईल म्हणून आम्ही सर्व अधिकाऱ्यांना नम्रतेची विनंती करतो गावाच्या वतीनं. अ, जे आता काम चालू केलेलं आहे ते बुधवारपर्यंत अ, बंद करावं. ज्या वेळेस ग्रामसभेत अ, सर्व आमच्या बांधवांचा निर्णय होईल तर तिथून पुढे म, काम चालू करावं अशी आम्ही सर्व गावाच्या वतीनं अ, सर्व अधिकाऱ्यांना एक विनंती करतो.
मी देवगाव गावचा ग्रामस्थ असून आमचे आराध्य दैवत क्रांतीवीर राघोजी भांगरे <clears throat> यांच्या पुतळ्याचं जे प्रकरण चालू आहे, ते थांबवण्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला आहे की आपल्यात दुमत होण्यापेक्षा आपण ग्रामसभा ठेवू आणि या ग्रामसभेत काय निर्णय होईल तो सर्वांना मान्य असेल आणि याच्यामुळे आपल्या गाव दुभागला जाणार नाही, आपल्या गावातील एकमे एकमेक तरुणांची मते दुभागली जाणार नाहीत. म्हणून ग्रामसभेचा जो निर्णय होईल तो सर्वांना मान्य असेल आणि तोपर्यंत जे क्रांतीवीर राघोजी भांगऱ्याच्या पुतळ्याचं काम चालू आहे, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत ते काम बंद ठेवावं अशी आमची सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे आणि सर्वांनी यासाठी आम्हाला सहकार्य करावे अशी आमची गावकऱ्यांची नम्र विनंती.